असं काय कारण?
होय, तहसील ऑफिसमध्ये बसण्याचं कारण आम्ही अकोले मंद्रुपचे सगळे शेतकरी आहोत. आमच्या गावातून सीना नदी अशी रुद्ररूप धारण केली, त्यामुळं आमचं एवढं क्षेत्र बाधित झालं की शेतकऱ्याला जीवन जगणं सुद्धा मुश्किल झालं आहे. आणि कृषी सहाय्यक यांनी आमच्या मूळ क्षेत्रापैकी किती क्षेत्र बाधित केलं आणि शेतकऱ्याला कुठं 5,000, 6,000, 4,000, 8,000 ही त्या 1,600 रुपये ही जी ही मिळाली शेतकऱ्याला पूरग्रस्त निधी, ही तोकडी एक निवळ त्यांच्या एका चुकीमुळं आज आमच्या सगळ्या गावातील शेतकऱ्याला जीवन जगणं मुश्किल झालंय. हे जीवन जगायचं की नाही, त्यांनी कशी यादी केली, कसा पंचनामा केला, पंचनामा करत असताना प्रत्येक शेतकऱ्याला फोन करून पंचनामा करणं शासनाचं काय नियोजन आहे की नाही? त्यामुळे आमचे सर्व शेतकरी आज इथं ह्याच्यापेक्षा हे तिथं जरी आम्हाला न्याय नाही मिळाला, 1 तारखेला आम्ही सोमवारी जिल्हा परिषदला 13 महिला आणि शेवट पुन्हा आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन सगळे आमची लेकरं, बाळं, गुरं, जनावरं सगळं घेऊन रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. यावेळी आम्हाला तहसीलदार साहेबांना एवढीच विनंती आहे, कृषी सहाय्यकाला बोलवावं, त्यांनी कुठल्या पद्धतीने आम्हाला पैसे दिले हे आम्हाला सांगावं आणि आम्हाला योग्य ते न्याय मिळावा, हीच आमची नम्रतेची विनंती आहे. आमच्या गोरगरीब शेतकऱ्याला अन्याय करू नये शासनानं, ही आमची विनंती आहे.
नमस्कार, मी सागर कोळे, अकोले मंद्रुप येथून आलोय. आमच्या गावामध्ये जवळपास सीना नदीला गेले 2 महिने झालं पूर येऊन गेला होता. 400 ते 500 शेतकरी आहेत, त्यांच्या शेतामध्ये पूर्ण पाणी होतं आणि पावसाचं पाणी अतिवृष्टीमध्ये आमच्या गावातील शेतकऱ्यांना भरपूर लोकांना की त्या शेतामधून 1 रुपये उत्पन्न नाही. ते नसताना ह्या आमच्या कृषी अधिकारी आणि तलाठी मॅडम हे लोक आले, दाखवले, बघितले, पंचनामा केले. ह्या पंचनाम्यामध्ये आम्ही सगळं लिहून आणले. ह्यांनी पैसे घेऊन एकमेकांचं क्षेत्र लिहून दिलेलं आहे, पैसे घेऊन पैसे वाढवून दिलेले आहेत. बाकीचे शेतकरी कृषी अधिकारी यांनी स्वतः पैसे घेऊन लोकांचे क्षेत्र वाढवून दिलेले आहेत. कृषी अधिकारी असं एक आम्हाला अजून एक विनंती आमची, ह्याची बदली व्हायला पाहिजे. कृषी सहाय्यकचा धिक्कार आहे. दुसरी गोष्ट, त्यांना सस्पेंड केलं पाहिजे आणि आमच्या ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
कृषी अधिकारी.